नवापूर तालुक्यातील देवमोगरा येथील प्रभुदास सखाराम वसावे, वयवर्ष 35, हा शुक्रवारी नेसू नदीच्या पुराच्या पाण्यात वाहून गेल्याने बेपत्ता झाला. त्या तरुणाचा शोध घेण्यासाठी विसरवाडी पोलीस व स्थानिक ग्रामस्थ यांनी शोधकार्य सुरू केले होते. नेसू नदीचे पुराचे पाणी ओसरल्यानंतर रविवारी दुपारच्या सुमारास तिसऱ्या दिवशी मृतदेह नेसू नदीच्या पात्रात आढळून आला. नेसू नदीला आलेल्या मोठ्या पुरामुळे पाण्याचा प्रवाह वाहत असल्याने सदर पुरात वाहून गेलेल्या बेपत्ता तरुणाचा शोध घेण्यासाठी अडचणीचे जात होते. पुराचे पाणी ओसरल्यानंतर मृतदेह पाण्यात तरंगताना आढळून आला. 3 दिवस मृतदेह पाण्यात असल्याने त्या मृतदेहाचे शरीराचे अवयव कुजलेल्या अवस्थेत आढळून आले. त्यावेळी विसरवाडी पोलिसांनी घटनास्थळी मृतदेहाचा पंचनामा करून खांडबारा ग्रामीण रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी यांच्या सहकार्याने मृतदेहाचे जागीच शवविच्छेदन करण्यात आले. त्यानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. त्यावर देवमोगरा गावात अंत्यसंस्कार करण्यात आले. त्याच्या पश्चात आई, मोठा भाऊ, बहीण असा परिवार होता. विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश झोडगे, पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील, सहाय्यक उपनिरीक्षक नरेंद्र वळवी, पोलीस अंमलदार हितेश वसावे, प्रवीण अहिरे, अनिल राठोड, पिंटू पावरा, राजू कोकणी पोलिसांनी घटनास्थळी शोधकार्य केले. प्रतिनिधी रईस शेख, विसरवाडी.